गायीच्या कासेतून दूध आपोआप गळणे ही समस्या तुम्हाला कधी उद्भवली आहे का? आणि जर असे होत असेल तर याला नक्की कोणती कारणे आहेत? तर शेतकरी मित्रांनो, गोठ्यातील असणारी अस्वच्छता, जमीन ओबडधोबड असणे, जमिनीवरील खडे यामुळे गायी खाली बसल्यानंतर तिची कास दबली जाते व त्यामुळे सडांना जखम होते. अस्वच्छतेमुळे कालांतराने जखम वाढून सडांचे आजार उद्भवतात. त्यामध्ये सडांमधून दूध आपोआप गळणे, सडांना मस्टायटिस होणे आणि कालांतराने ते सड निकामी होऊन त्या सडातून दूध येणे पूर्णपणे बंद होते. यामुळे आर्थिक नुकसान तर होतेच, परंतु गायींनाही याचा त्रास सहन करावा लागतो. शेतकरी मित्रांनो, या सर्व बाबी वेळीच टाळण्यासाठी गोठ्यामध्ये स्वच्छता असणे प्राथमिकदृष्ट्या अत्यंत गरजेचे आहे. तसेच गायींची बैठक व्यवस्था देखील व्यवस्थित असणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून तिच्या सडांना त्रास होणार नाही व ती आरामात बसून रवंथ करेल आणि दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ होईल. त्यामुळे गायींच्या आरामासाठी वापरा मौसूद सह्याद्री रबर गादी, कारण गाय आराम करेल खास तर दूध वाढेल हमखास. अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीसाठी सह्याद्री ॲग्रोवेटला नक्की फॉलो करा. संपर्क 9607646464.